चला तर आज आपण टोमॅटो सारची रेसिपी बघूया. प्रथम मी एका पातेल्यामध्ये तीन चार ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये चार रसदार टोमॅटो, एक बेडगी किंवा कश्मीरी मिरची घ्या तुम्ही, चार पाच लसणीच्या पाकळ्या, हे मी पाच पाच ते सात मिनटं उकळून घेणार आहे. टोमॅटो शिजले की गॅस बंद करायचा आहे. नंतर मी हे दाखवल्याप्रमाणे सर्व साहित्य घेतलेले आहे. हे ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक अर्धी वाटी म्हणजे दोन तीन चमचे. ही रेसिपी चपातीसोबत किंवा गरम गरम वाफाळत्या भातासोबत खूप छान लागते. डाळीची देखील गरज लागणार नाही तुम्हाला, फक्त ह्या सारासोबत तुम्ही भात खाऊन जेवू शकता. नंतर मी हे उकळलेले टोमॅटो आणि मिरची, लसूण, थोडंसं खोबरं हे सर्व जिन्नस मी पाणी घालून थोडं थोडं दोन ते तीन वेळा वाटून घेणार आहे.
एक कांदा मध्यम आकाराचा
तर तुम्ही पुढे बघत राहा कृती मी कशी करत आहे. जे मी टोमॅटो उकळलेले होते ज्या पाण्यामध्ये, तेच पाण्याचा वापर मी मिक्सरमध्ये ग्राइंड करण्यासाठी करणार आहे. अर्धी वाटी खोबरं मी किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यामधलं निम्मं खोबरं मी वाटण्यासाठी वापरणार आहे आणि उरलेलं खोबरं मी सर्विंगसाठी, सर्व करण्यासाठी मस्तपैकी पाऊस हा पडत आहे बाहेर, त्यामुळे असा एक छान वेगळा काहीतरी बेत आपण आज करणार आहोत.
वापरणार आहे.
ही आमटी तुम्ही फक्त भातासोबत देखील, अगदी नुसत्या भातासोबत देखील, त्यासोबत काही कशाची भाजीची देखील गरज तुम्हाला लागणार नाही. नक्की करून बघा, हा कोकणी पदार्थ आहे. मी पुन्हा एकदा पाणी घालणार आहे थोडं थोडं करून, जेणेकरून त्यामधला टोमॅटो पूर्णपणे खोबरं कांदा बारीक होईल. नंतर मी हे वाटलेलं मिश्रण एका चाळणीने पूर्णपणे गाळून घेणार आहे की जेणेकरून त्यामध्ये राहिलेले टोमॅटोचे तुकडे किंवा खोबरं हे पूर्णपणे गाळून निघेल. आणि पुन्हा एकदा तेच आपण गाळलेलं राहिलेलं मिश्रण पुन्हा एकदा आपण पाणी घालून पूर्णपणे वाटून घेणार आहोत.
त्यामुळे सार सारामध्ये हे आपल्याला कचपणा लागणार नाही, पूर्णपणे स्मूथ असं आपल्याला रस मिळेल. तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. मिश्रण पूर्णपणे गाळून झाल्यानंतर आपण गॅसवर कढई तापत ठेवणार आहोत. तर कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे म्हणजे अगदी छोटी वाटी तेल घालणार आहोत. तेल ताप पूर्णपणे तापल्यानंतर त्यात आपण जिरे मोहरी अगदी पाव पाव चमचा घालणार आहोत. त्यानंतर त्यात कढीपत्त्याची चार पाच पाने, हिंग चिमूटभर आणि लसूण ठेचलेली अगदी चार पाच पाकळ्या हे घालणार आहोत. मोहरी, जिरं आणि लसूण पूर्णपणे तडतडीत तापल्यावर आपण त्यामध्ये पाव चमचा हळद आणि अगदी पाव चमचा तिखट, तिखट हे मी रंगासाठी फोडणीत वापरणार आहे. हे सर्व घालून झाल्यानंतर सगळं चांगलं परतल्यावर आपण गाळलेलं मिश्रण टोमॅटोचं घालणार आहोत. आणि अगदी सोयीनुसार आपण त्यात थोडं अगदी एक वाटी पाणी पुन्हा एकदा त्यात घालणार आहोत आणि मग चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर आपण त्यात अगदी चिमूटभर साखर, कारण का टोमॅटोला थोडा आंबटपणा असल्यामुळे आंबट गोड अशी चव लागण्याकरता मी त्यात चिमूटभर साखर टाकलेली आहे. आणि हे उरलेलं जे मी मीठ राहिलेलं दाखवते ते देखील मी पूर्णपणे घालून घेतलेलं आहे. त्यानंतर झाकण ठेवून आपण एक दोन वाफ आणायची आहे. झाकण ठेवून दोन तीन उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये सजावटीसाठी कोथिंबीर आणि उरलेलं जे ओलं खोबरं आहे ते आपण घालणार आहोत. आणि अशा प्रकारे आपलं सार, टोमॅटो सार बघा किती छान दिसत आहे. तर तुम्ही पण मस्तपैकी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तयार आहे आपलं टोमॅटो सार. कशी वाटली रेसिपी नक्की करून बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.